माजी आमदार माननीय श्री कैलास पाटील साहेब, तसेच मराठवाडा राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टीचे अध्यक्ष रजाकभाई तौर साहेब, ओबीसी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष आमचे मित्र माननीय श्री ज्ञानेश्वर घोडके साहेब, देवकर साहेब, प्रदेशाचे सरचिटणीस आमचे मित्र गवळी साहेब, आमचा जिल्हा आज या ठिकाणी अतिशय असा आनंदाचा दिवस की एक नवीन पहाट, एक नवीन सुरुवात, आज एक नवीन चैतन्य आपल्यामध्ये निर्माण झालेलं आहे. तर मी सन्माननीय व्यासपीठ यांना विनंती करेन की महाराष्ट्राचे आराध्य दैवत माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. त्यानंतर सन्मान आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार कैलास पाटील साहेब यांचा सत्कार शकील शकील सरने करावा असं मी त्यांना विनंती करतो. अशी वेळ असताना सुद्धा तौर साहेब यानंतर आमच्या वैजापूरचं भूषण आणि महाराष्ट्र राष्ट्र ज्ञानेश्वर भाऊ घोडके यांचा सत्कार फरहान देशमुख हे करतील. आपल्या राष्ट्रवादी संपूर्ण कार्यक्रमाची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे आणि मराठवाड्यात असे किसान सभेचे मराठवाड्याचे अध्यक्ष रजाक भाई यांचा सत्कार यानंतर
आपले रजक साहेबच करतील असं त्यांना विनंती करतो. अतिशय कर्तृत्ववान आणि अतिशय धडाडीचा भाग घेतात कोणत्याही कार्यक्रमामध्ये आणि त्यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशामुळं अतिशय राष्ट्रवादीवर चैतन्य निर्माण झाले. शुभम भाऊ साळे.
शहराचे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आणि इथं प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार उपस्थित आहेत. मी त्यांचं शब्द सुमानाने स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आज या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करून मला वाटतं जवळपास 2च महिने झाले. मी या अगोदर भारतीय जनता पार्टीत होतो आणि त्यांच्या जे महत्वाचे नेते केंद्रीय मंत्री कराड साहेब, केंद्रीय मंत्री रावसाहेब दादा दानवे साहेब, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री सावे साहेब आणि महामहिम राज्यपाल यांच्या मी फार आवडीचा कार्यकर्ता होतो. ते मला इतक्या मोठ्या पदावर असणारी व्यक्ती मला नेहमी फोन करून बोलवायचे, परंतु थोड्याशा कारणावरून मी त्या भारतीय जनता पार्टी पक्ष सोडला आणि पूर्वी मी राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षात होतो आणि तोच पक्ष मला आणखी चांगला वाटला आणि म्हणून मी आपल्या जिल्ह्याचे आमदार सन्माननीय कैलास पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधला. मी राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळेस जिल्हा अध्यक्ष आपले सुधाकर दादा सोनवणे होते त्यावेळेस मी जिल्हा कोषाध्यक्ष होतो. मी त्यावेळेस चांगलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस दादाची टर्म संपली आणि वैजापूरचे आमदार आपले भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे जिल्हा अध्यक्ष झाले, त्यांनी जिल्हा अध्यक्ष झाल्यावरून मला बोलून घेतलं आणि मला विचारलं कोणतं पद पाहिजे तुम्हाला सांगा मला. मी सांगितलं साहेब तुम्ही देणार ते पद. मग त्यांनी मला जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष केलं आणि राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टी कोर कमिटीचा सदस्य केलं. मी माझं यासाठी सांगतो की जो बोलतो त्याची पार्श्वभूमी पण आपल्याला माहित पाहिजे. आता आमच्या इथं खूप कष्टाने इथपर्यंत आलेले सर्व कार्यकर्ते नेते या, तर मी जास्त वेळ तुमची घेणार नाही, कारण इथं जे व्यक्ती जरी कमी दिसत असल्या तर इथं खूप महत्वाच्या अशा व्यक्ती इथं उपस्थित आहेत. एका एका व्यक्तीची
छत्रपती संभाजीनगर यांची नियुक्ती करण्यात येत आहे. कृपया त्यांनी समोर यावे. किसान सभेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी अलका वसंत हिवाळे.
यानंतर
सत्तारबाई.
साजिद बाई, अर्जुन बनसोडे,
इधर देखो साजिद.
अलका हिवाळे, आयानभाई पटेल, शेख सुफियान भाई, मुनव्वर भाई, रफीक भाई, शुएब भाई, इमरान भाई. सदस्यांचं या ठिकाणी मनपूर्वक.
कोळेगाव येथील गीते यांनी
शिवानी प्रभाकरराव मावशी,
अरे इधर.
प्रेमदास, शेख शकील रसूल, गंगापूर तालुका, देशमुख, जालना जिल्हा,
एक एक मिनिट.
शहानूर पटेल, सिराज भाई.
नवी पटेल भाई, नवी वो देतो ना लेटर काय आवाज. किसान सभेच्या काळू चव्हाण यांची नियुक्ती करण्यात येत आहे. जालना जिल्हा. किसान सभेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी बाबासाहेब रामराव साळुंके, जालना यांची निवड करण्यात येत आहे. त्यांनी कृपया समोर नियुक्तीपत्र घेण्यासाठी यावे. किसान सभेच्या जिल्हा अध्यक्षपदी जहागीरदार.
किसान सभेच्या शहर उपाध्यक्षपदी शेख सत्तार रशीद, छत्रपती संभाजीनगर यांची नियुक्ती करण्यात येते. शेख शकील शेख रसूल खान लखमान कादरी, छत्रपती संभाजीनगर यांची नियुक्ती करण्यात येत आहे. किसान सभेच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी फरहान बाबू बापू.
सर्व पदाधिकाऱ्यांना आग्रहाची विनंती करतो की त्यांनी आपल्या नियुक्तीला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
नियुक्तीपत्र.
असो.
नियुक्तीपत्र ऐसा.
अजित दादा.
नियुक्तीपत्र ऐसा ऐसा सीधा करो पत्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
विजय असो. विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
पीछे आओ भैया,
जय जवान, जय जवान.
एकच वादा.
अजित दादा. यानंतर राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाची समाप्ती होईल. कृपया आपण आपल्या स्थानावरती स्थानबद्ध व्हायचं आहे. राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर मग
प्रवेश केला आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी तुम्ही जे पाऊल उचलू लागले, काय संदेश देणार याच माध्यमातून?
आज छत्रपती संभाजीनगर येथे किसान सभेची आढावा बैठक, पक्षप्रवेश सोहळा, नियुक्तीपत्र सर्व मराठवाड्यातून सगळे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, मराठवाडा उपाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली व त्यांची एक आढावा बैठक घेण्यात आली व सर्व कार्यकर्त्याचा प्रवेश करण्यात आला.
बरं, याच माध्यमातून पुढं कसं तुम्ही नियोजन करणार आहे? आता सरने पण सांगितलं, वैजापूरमध्ये मोठी सभा आणि बैठक तुम्ही घेणार आहे. अजितदादा पण ते कार्यक्रमामध्ये येण्याची शक्यता आहे. काय पुढं तुम्ही नियोजन करणार कार्यक्रमाचं याच माध्यमातून?
आम्ही शेतकऱ्याच्या हिताकरता नेहमी म्हणत राहणार, झगडत राहणार. शेतकऱ्याच्या अडी अडचणी, दुखासुखात त्यांच्यासोबत राहणार.
आज किती पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला तुमच्या पक्षामध्ये?
आज प्रमुख 20 ते 25 लोकांना, प्रमुख जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या बघा, 20 ते 25 लोकांना प्रवेश केला.
याच माध्यमातून तुम्ही किसान शेतकऱ्यांना आणि नागरिकांना काय आवाहन करणार आहे?
शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्याच्या अडीअडचणी, दुखासुखात ते सोबत आम्ही सोबत राहू. त्याच्याशी आम्ही वचनबद्ध आहोत, कटिबद्ध आहोत. शेतकऱ्याकरता माननीय अजितदादा यांनी बऱ्याच काही कल्याणकारी योजना केल्या आहे. त्यात लाईट बिल माफी आहे, घरकुल योजना आहे, पीक विमा आहे, अनुदान आहे, सोयाबीन कापूस अनुदान योजना आहे. अशा कल्याणकारी बऱ्याच काही शेतकऱ्याकरता योजना अजितदादा यांनी जाहीर केल्या.
आपलं नाव?
शेख रज्जाक, राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभा मराठवाडा अध्यक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची किसान सभा मराठवाडा अध्यक्ष रज्जाकभाई यांनी कार्यक्रमात आयोजन केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची किसान सभेच्या माध्यमातून मराठवाडाभर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अखिल भारतीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत असताना खरं म्हणजे शेतकऱ्यांचे कैवारी आणि शेतकऱ्यांच्यासाठी निर्णय घेणारे अजितदादा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची किसान सभेचं जे काम या ठिकाणी चालू आहे ते अतिशय चांगलं आणि महत्त्वाचं काम चालू आहे. आणि दादांनी असे निर्णय घेतले की शेतकऱ्यांसाठी दादांनी एक कालच संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यातील रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना या योजनेचे 64 कोटी रुपये हे वैजापूर तालुक्यातील 4 लघुसिंचन योजनांचे माफ केले आणि जवळपास 8,500 ते 9,000 शेतकऱ्यांचे सातबाऱ्यावरील जे काही कर्ज होते ते या ठिकाणी नील झाले. आणि अशा प्रकारचं काम माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी कालच अशा प्रकारचा आदेश छत्रपती संभाजीनगर जिल्हा बँकेला दिले आणि त्या स्वरूपातला एक परिपत्रक काढून हा आदेश जाहीर केला. मी अजितदादांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि अजितदादांनी या अगोदर सुद्धा 3 HP असेल, 5 HP असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. 2 लाख रुपयापर्यंत कर्ज हे बँकांनी 0% दराने द्यावा शेतकऱ्यांना, अशा प्रकारचा निर्णय हे अजितदादांनी घेतलेले आहे. आणि वित्तमंत्री असताना खरं म्हणजे राज्याचा जो काही वित्ताचा जो भाग आहे त्याचा ताळमेळ कसा घालायचा तो अजितदादांना चांगल्या प्रकारचा माहिती आहे. आणि गेल्या 35 वर्षामध्ये अजितदादांनी विविध प्रकारचे खाते सांभाळून चांगल्या प्रकारचं काम महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं. आणि अजितदादा हे शेतकऱ्यांचे कैवारी असून त्यांनी शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतले, त्याबद्दल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि मी या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी अशा प्रकारचे चांगले निर्णय घेऊन महाराष्ट्राला एक नवी दिशा द्यावी.
बरं, शेतकऱ्याविषयी.
अशा प्रकारचे अनेक निर्णय, आता वीज माफीचा जो निर्णय घेतलेला आहे दादांनी, त्यानंतर शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतचे जे काही कर्ज होते तो पण निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. यानंतर सुद्धा अजून काही ज्या समस्या असतील शेतकऱ्यांच्या, त्या शेतकरी संघटनेच्या किंवा शेतकऱ्यांचे जे काही तज्ज्ञ असतील त्यांच्याकडून जाणून घेऊन त्यावरती मार्ग काढण्याचा निर्णय निश्चितपणे दादा घेतील असा विश्वास.
धन्यवाद.